Good morning friends. तर आज गोल्याला वेदिकाला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे आणि सातारमध्ये त्यांची ट्रीटमेंट चालू केली आहे. आणि बघा इथे माझ्या आईने गावाकडून येताना मोहरी दिली होती बरेच आणि ते 2 महिने झालं घरातच होती, तर त्यांना द्यायची राहून गेली, म्हणजे निकिताला आणि माझ्या सासूबाईला. तर त्यांना देण्यासाठी मी दोघींना पण दोन दोन पिशव्यामध्ये बांधून घेतली आणि मला काही ठेवली. आणि ही मोहरी शेतातली आहे. तर आम्ही निघालो आणि पावसाळा आहे, कृपया काळजी घ्या आपल्या घराची, फॅमिलीची, सगळ्यांची काळजी घ्या.
हाय गाईज, कसे आहात सर्वजण? आशा करते छान असाल. तर आता आम्ही निघालो आहे निरामय हॉस्पिटलला आणि गोलूचं जरा तब्येत बरी नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि शुक्रवारपासून डॉक्टर नव्हते म्हणून आज आम्ही निघालो. तर इथे आहे वेदिका. वेदिकाने आवरले. वेदिका जायचं आहे ना? आणि गोलू तर खाली झोपलाय, त्याचंही चेंज करते कपडे. आणि आता आम्ही निघतो. कपडे बऱ्यापैकी आम्ही म्हणजे पॅक केलेत, कारण की म्हटलं एक दिवस राहावं, कारण की पावसाचं वातावरण आहे आणि टू व्हीलरवर जाणं येणं तेवढ्या लांब तेवढं म्हणजे परवडत नाही, परवडायचं नाही काही, पण वेळ पुरत नाही याच्यासाठी. आणि इकडे बघा वेदिकाची छोटीशी खेळणी, रात्री तिच्या पप्पांनी तिला सरप्राईज दिली आणि ती बसती. बसून दाखव गं. तर बघा बसती, मस्त एन्जॉय केलं आहे तिने याच्यासोबत आणि छान वाटतंय तिला पण आणि मलाही आवडलं. काहीतरी पप्पांनी सरप्राईज गिफ्ट दिले म्हटल्यावर. सो चलो अब चलते है. पावसाचं खूप वातावरण झालं आणि पावसात आवरायचं म्हणजे, आणि गरम पाणी केले तर ते भरून घेते, नाहीतर तिथं गेल्यानंतर प्रॉब्लेम होतो, कुठलं प्यायचं कुठलं नाही, म्हणजे सर्दी खोकल्यासाठी. आणि पावसाळ्या म्हटल्यावर गरम करून थंड केलेलं. तर इथे मी कळशी गरम करून ठेवली इथं आणि ही आहे अशी बाटल्यात वरते आणि भरते. पिशवी तर इथं अशी पॅक केली आहे, सगळे कपडे वगैरे भरलेत. काय झालं वेदिका? अरे तू याला नको बा लावू, हे लावू नको. वेदिकाचं म्हणणं आहे की बाळाला कृष्णाचा लुक करायचा. आता कृष्णाचा लुक करायला वेळ आहे हो ना? मग चला उरका, नको त्याच्या वाटात जाऊ.
मी म्हणते
हो चलो.
त्यांनी शू केला नाही का?
नाही केलं मी बघते. चलो बाय.
तर घरातली आवरावर केली आणि आम्ही निघालो सातारच्या दिशेने. आता जाता जाता पेट्रोल पंपावरती पेट्रोल टाकलं. आता पेट्रोल कितीचं टाकलं तर 105 रुपयाचं पेट्रोल टाकलं, कारण की एवढे श्रीमंत नाही होत की 200-300 रुपयाचं टाकल. तर 105 रुपयाचं तात्पुरतं काम भागल एवढं पेट्रोल टाकलं आणि आम्ही सरळ निघालो. आता जाता जाता आम्हाला उशीर झाला आणि मध्येच रस्त्यात पाऊसही लागला, म्हणून आम्ही पेट्रोल पंपाच्या थोडंसं पुढंच आम्ही साईडला थांबलो आणि त्यानंतर आम्ही निघालो. तर बघा मी आता हॉस्पिटलला पोहोचले आणि बघा मी आता हॉस्पिटलमध्ये जाते आणि इतकी गर्दी होती ना, कारण की आधी 2-3 दिवस डॉक्टर नव्हते आणि पेशंट भरपूर होते. लहान बाळांचा दवाखाना आहे ना हा, तर खूप गर्दी, बाळं सगळी तिथंच. आणि मग आम्ही वेटिंगला थांबलो आणि त्यानंतर आमचा नंबर आला आणि त्या डॉक्टरांनी वेदिकाला दुसऱ्याच हॉस्पिटलला न्यायला सांगितलं, म्हणजे स्किनच्या. तर ते स्किनच्या दवाखाना जो आहे तर तिथून थोडंसं जवळच आहे. आम्ही तिथे गेलो आणि तिथल्या डॉक्टरांनीसुद्धा त्यांचे औषध दिले, ह्या डॉक्टरांनी औषध, परत मग अजून आम्ही दुसऱ्या दिवशी तेच केलं, डबल गेलो. त्या औषधांचं काय मिळेल ते कळना झालं, कारण की दोन्ही डॉक्टरांनी औषधं दिली होती आणि ते लवकर ॲडजस्ट होईनात, कारण की इतकी औषधं कसं द्यायची एकाच वेळेस, 5-7 औषधं होती दोन्ही डॉक्टरांची मिळून. म्हणून आम्ही परत एकदा डबल गेलो दुसऱ्या दिवशी आणि मग येता येता त्यांना साड्याही घेऊन आलो. साड्या घेतल्या आणि ह्यांना संध्याकाळी रखमाईचा लुक केला. I hope आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.